अतिशय महत्त्वाच्या kitchen tips. नंबर एक, घरात मुंग्या जास्त होत असतील तर मीठ लावलेली काकडीची सालं मुंग्या जेथून येतात तेथे ठेवा, त्यामुळे मुंग्या तेथे परत येणार नाहीत. नंबर दोन, घरात पाली येऊ नयेत म्हणून अंड्याची टरफले किंवा मोरपीस ठेवावी, त्यामुळे घरात पाली येणार नाहीत. नंबर तीन, घरात मच्छर झाले असतील तर कॉफी पावडर गरम तव्यावर टाकून त्याचा धूर घरामध्ये पसरवल्याने मच्छर निघून जातात. नंबर चार, लायटरमध्ये पाणी जाऊन लायटर बंद पडले असेल तर लायटर उन्हामध्ये ठेवावे, त्यामुळे त्यातील ओलावा कमी होऊन लायटर पुन्हा चालू होते. नंबर पाच, कारल्याची भाजी बनवण्याच्या एक ते दीड तास अगोदर कारल्याचे काप करून त्याला हळद, मीठ, लिंबू लावून ठेवावं आणि नंतर दीड ते दोन तासाने भाजी करावी, त्यामुळे भाजी कडू होत नाही. नंबर सहा, कोणत्याही प्रकारचा डोसा करताना तव्याला चिकटत असेल किंवा मोडत असेल तर त्यात थोडंसं गव्हाचं पीठ टाकावं. नंबर सात, पोहे भिजवताना बऱ्याचदा पाण्याचा अंदाज येत नाही, त्यामुळे पोहे एकदमच चिवट होतात, नाहीतर एकदम कोरडे होतात. अशावेळी पोहे भिजवताना स्टीलच्या चाळणीत पोहे भिजवल्याने पोहे व्यवस्थित भिजले जातात. नंबर आठ, अगरबत्तीला पाण्याचा हात लावून वापरल्याने अगरबत्ती जास्त वेळ जळते आणि अगरबत्तीचा वासही छान येतो. नंबर नऊ, कडधान्याची सुकी भाजी बनवताना त्यात थोडी कसुरी मेथी टाकावी, त्यामुळे भाजी चवीला छान तयार होते. नंबर दहा, हळद पावडर बरणीत भरण्या अगोदर बरणीला तेलाचा हात फिरवावा, त्यामुळे हळद बरणीला चिकटत नाही. नंबर अकरा, कोणतीही डाळ शिजवण्या अगोदर अर्धा तास पाण्यात भिजत ठेवावी, शिवाय त्या पाण्यात हळद आणि मीठ टाकून ठेवावे, त्यामुळे डाळ तर लवकर शिजते, शिवाय चवीलाही छान लागते. नंबर बारा, बऱ्याचदा शेवग्याच्या शेंगा कडवट असतात. शेंगांचा कडवटपणा काढण्यासाठी शेवग्याच्या शेंगा थोड्या तेलामध्ये परतून त्यात पाणी टाकून शेंगा अर्धवट शिजवून घ्याव्यात, त्यामुळे शेंगांचा कडवटपणा निघून जाईल. नंबर तेरा, किचनमधील कैचीची धार कमी झाली असेल तर काचेच्या बरणीवर कैची थोडा वेळ घासावी, त्यामुळे कैचीला धार लगेच लागते. नंबर चौदा, कोबीची बटाट्याची सुक्की भाजी बनवताना त्यात साध्या मसाल्याच्या ऐवजी मॅगी मसाला टाकावा, त्यामुळे भाजीला एक वेगळीच चव येईल. नंबर पंधरा, तूप कढवल्यानंतर उरलेल्या बेरीमध्ये बाजरीचे पीठ आणि साखर टाकून परतावे, त्यामुळे एक छान पदार्थ खाण्यासाठी तयार होईल. नंबर सोळा, मेथीची भाजी बनवताना कडू होते. अशावेळी भाजी निवडताना भाजीचे देठ जर जास्त जाड असतील तर ते घेऊ नये आणि भाजी चिरूसुद्धा नये, त्यामुळे सुद्धा भाजी कडू होते. नंबर सतरा, कोणत्याही भाजीला फोडणी देताना तेल पूर्ण गरम झाल्यावरच गॅस बारीक करून जिरे मोहरी टाकून फोडणी खमंग परतावी, त्यामुळे भाजीला छान चव येते. नंबर अठरा, थंडीच्या दिवसात कडधान्य पटकन भिजण्यासाठी गरम पाणी करून फायबरच्या डब्यामध्ये भिजत घातल्याने कडधान्य लवकर भिजतात. नंबर एकोणीस. नेलकटरला धार लावण्यासाठी औषधांच्या गोळ्यांचे पाकीट नेलकटरने कापावे, त्यामुळे नेलकटरची धार तेज होईल. नंबर वीस. पोहे खारट झाले असतील तर पुन्हा थोडेसे पोहे भिजवून घ्यावे व हळद टाकून परतवून घ्यावे. खारट झालेल्या पोह्यात भिजवून घातलेले पोहे मिक्स केल्याने पोह्यातील खारटपणा कमी होईल. नंबर एकवीस. लसूण जास्त प्रमाणात सोलून ठेवायचा असेल तर चपात्या केल्यानंतर गॅस बंद करून तव्यावर लसूण पाकळ्या गरम करून घ्याव्या, त्यामुळे लसणाची सालं पटकन निघतात. नंबर बावीस. डोशासाठी किंवा इडलीसाठी डाळ व तांदूळ भिजत घालताना त्यात एक चमचा मेथी दाणेही भिजत टाकावे, त्यामुळे डोशाला चव छान येते. नंबर तेवीस. खीर घट्ट करायची असेल तर खीर आटवण्याऐवजी त्यात एक छोटा चमचा कॉर्नफ्लॉवर दुधात मिक्स करून टाकावं, त्यामुळे खीर घट्टसर होते. नंबर चोवीस. बऱ्याचदा कापूर डब्यात उघडा ठेवल्यामुळे उडून जातो व त्यामुळे कापूर लवकर संपतो. अशा वेळेस कापराच्या डब्यात थोडेसे तांदळाचे दाणे टाकून ठेवावे, त्यामुळे कापूर लवकर संपत नाही. नंबर पंचवीस. कोणत्याही प्रकारचे कटलेट करताना कटलेट कुरकुरीत होण्यासाठी कटलेटच्या मिश्रणात ब्रेडचा चुरा टाकावा. शिवाय कटलेटला वरून देखील ब्रेडचा चुरा लावावा, त्यामुळे कटलेट कुरकुरीत तयार होतात. अशाच नवनवीन टिप्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.